मंत्री dhananjay munde यांनी भगवान गडावर महंत नामदेव शास्त्री यांची भेट घेतली. त्यांच्या दोघांमध्येही बऱ्याच तास चर्चा झाली आणि या चर्चेनंतर आज नामदेव शास्त्री यांनी पत्रकार परिषद घेतली आणि भगवानगड dhananjay munde यांच्या पाठीशी आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी Anjali Damania आहेत. ताई, तुम्ही ती पत्रकार परिषद ऐकली असावी. त्यांचं असं म्हणणं आहे की सध्या मीडिया ट्रायल सुरू आहे आणि खंडणी घेणारा व्यक्ती dhananjay munde नाही. कसं पाहता?
कसं आहे सीमा की एखादा व्यक्ती जेव्हा मंदिरात जातो तेव्हा तो अतिशय सुचिरभूत होऊन जातो. तर त्या व्यक्तीची ती एक बाजू असते, पण त्याची वैयक्तिक जीवनातली किंवा राजकीय जीवनातली दुसरी बाजू सुद्धा असू शकते. मला दुःख या गोष्टीचं झालं की भगवानगड आपल्या पूर्ण maharashtraला माहिती आहे की अतिशय पवित्र असं स्थान आहे आणि अशात आज जी प्रेस कॉन्फरन्स झाली ती बघून मला खूप दुःख झालं. दुःख या गोष्टीचं झालं की dhananjay munde यांची जी खरी बाजू आहे ती नामदेव शास्त्रींना कदाचित कदाचित माहीत नसावी, कारण ते काय काय करतात म्हणजे मला ते सगळे पुरावे देखील जे माझ्याकडे आहेत ते त्यांच्याकडे पोचवावेसे वाटतात. त्या सगळ्या जी माहिती माझ्याकडे आहे ती त्यांना पोचवावीशी वाटते, कारण बऱ्याच जणांना माहिती नसतं. जसं आता अजित पवारांकडे मी जेव्हा पुरावे घेऊन गेले त्यांना सुद्धा अर्ध्याधिक गोष्टी माहिती नव्हत्या आणि ज्या मी त्यांना on paper with Dhananjay Munde signature हे मी जेव्हा त्यांना दाखवल्या तेव्हा त्याची खा त्यांची खात्री पटली. तर तेच पेपर मला आता भगवानगडावर देखील पाठवायचे आहेत की आम्ही जी लोक लढतोय ते काय त्यांना टार्गेट कुठल्या एका व्यक्तीविरुद्ध लढत नाहीये, आम्ही एका राजकारण्याविरुद्ध लढतोय की जे भ्रष्टाचार करून अफाट पैसा मिळवतायत, जे चुकीचं आहे, जे Walmik Karad म्हणा, गोटू गीते म्हणा, अशा लोकांना समर्थन देतायत, त्यांना मोठं करतायत आणि जे जनतेचे हाल करतायत. आम्हाला फक्त एवढंच सांगायचंय की तुम्ही त्यांची एक बाजू बघितलीत. काल रात्रीपासून dhananjay munde तिथे राहून होते, तर त्यांनी त्यांची बाजू मांडली असेल की बाबा माझा मीडिया ट्रायल होत आहे, मला अमुक होत आहे, मला तमुक होत आहे, पण त्यांनी त्यांची खरी बाजू कधीच कोणी सांगत नसतं. तर तसंच काहीसा प्रकार हा झालेला आहे. दुःख वाटतं एवढंच नक्की.
dhananjay munde यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, त्यांना जाणून बुजून गुन्हेगार ठरवलं जात आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. कुठेतरी पाठराखण केली जाते असं दिसतंय. काय याच्यावरती काय म्हणाल?
नाही, पाठराखण असं नाही, कारण नामदेव शास्त्रींना त्यांची ती दुसरी बाजू माहीतच नसावी, कारण नाहीतर त्यांनी त्यांची पाठराखण करण्याचा प्रश्नच उठला नसता. पण त्यांना असं वाटतंय की बाबा मुंडे कुटुंब सगळं जे पूर्वी असायचं ते तसंच आहे. तर आत्ताच्या घटकेला मला असं वाटतं की त्यांना यांची खरी बाजू आणि ते बदललेले dhananjay munde हे कदाचित त्यांना माहिती नसतील, तर यांचे सगळे डिटेल्स पाठवणं मी माझं कर्तव्य समजते.
तुम्ही नामदेव शास्त्री यांची भेट घेणार आहात का? तुम्ही थेट जाऊन तुम्ही ज्या प्रकारे अजित पवार असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांना तुम्ही जाऊन अ, सगळे पुरावे तुम्ही दाखवले आणि कुठेतरी कारवाई घेत केली पाहिजे अशी तुम्ही मागणी केली. आता ज्या प्रकारे एक पत्रकार परिषद त्यांनी घेतलेली आहे आणि मीडियाला सांगितले की अ, खंडणी घेणारा माणूस नाही किंवा जाणून बुजून त्यांच्यावरती आरोप केले जात आहेत, मीडिया ट्रायल सुरू आहे, तर तर ज्या प्रकारे त्यांनी त्यांची बाजू सांगितली, तर दुसरी बाजू सांगण्यासाठी तुम्ही आता भगवान गडावरती जाणार आहात का?
नाही, भगवानगडावर मला जायला खरं खूप आवडलं असतं, कारण मला कधी लवकरात लवकर तिथे जाऊन खरंच एकदा नतमस्तक व्हायचं आहे. पण मला असं वाटतं की आत्ताच्या घटकेला मला जोपर्यंत जमत नाहीये तोपर्यंत हे सगळे पुरावे मला त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत, तर मी अगदी सिस्टमॅटिक ते पूर्ण बनवून त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवणार आहे.
अ, भ- अ, नामदेव शास्त्री हे महंत आहेत, खरं तर त्यांचं लोक ऐकतात किंवा अपील होतील असे असे ते एक व्यक्तिमत्व आहे. तर कुठेतरी मुंडे यांची प्लॅनिंग असावी की तिथे जाऊन त्यांच्या अ, त्यांची त्यांनी भेट घेतली, मग नंतर त्यांनी याच्या- एक मोठी पत्रकार परिषद घेतली, अजूनही ते भगवान गडावरती आहेत, तर हे कुठेतरी अ, त्यांनी अ, ठरवून केलेलं आहे असं वाटतंय?
नाही, सुरुवातीला कसं झालं की लोक बोलत होते, मग मोर्चे निघाले, मग सगळे हळूहळू सगळी माहिती पुढे येत गेली आणि त्यानंतर आम्ही थेट पुरावे द्यायला सुरुवात केली. मग मी जेव्हा अजित पवारांना भेटले, अजित पवार म्हणाले मी फडणवीसांशी बोलून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ. मग दोघांमध्ये, कारण दोघांना खात्री पटली की जे मी म्हणते ते योग्य आहे आणि म्हणूनच मग त्यांनी एकमेकांवर टोलवाटोलव करणं सुरू केलं. फडणवीस म्हणाले हे निर्णय घेतील, अजित पवार म्हणाले ते निर्णय घेतील. म्हणजे दोघांचीही खात्री पटली आहे की आम्ही जे पुरावे दिले आहेत ते योग्य आहेत. पण कुठेतरी असं हे जे पुरावे आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचल्यावर त्यांना कळलं. तसंच मला वाटतंय की हे पुरावे जेव्हा नामदेव शास्त्रींपर्यंत पोहोचतील त्यांना त्याची सत्यता कळेल आणि मग मात्र हे सगळं जे आहे ते परत कधी होणार नाही.
पण मुंडे ज्या प्रकारे तिथे गेले तर या मागचं तुम्हाला काय उद्देश वाटतंय का?
नाही, नक्कीच. आता हे सगळं जेव्हा झालं तेव्हा कुठे ना कुठे माझ्या राजीनाम्याची मागणी होणार आणि माझं राजकीय जीवन संपणार हे जेव्हा मुंडेंना कळलं मग त्यांनी काल धाव घेतली आहे भगवान गडावर. खरं त्यांनी तसं करायला नको होतं, कारण ते अतिशय पवित्र स्थान आहे, त्याला तसं पवित्रच राहू द्यावं. पण त्यांनी त्याचा सुद्धा राजकारणासाठी जर सांगण्याचा असा की मी किती चांगला आहे, माझ्यावर खोटे आरोप होत आहेत, हे जर सांगण्याचा प्रयत्न केला असेल तर मला कीव करावीशी वाटते त्या व्यक्तीची, dhananjay munde यांची.
नक्कीच नाही, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर काल अ, dhananjay munde यांनी नामदेव शास्त्री यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर आज शास्त्री यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि भगवानगड dhananjay munde यांच्या पाठीशी आहे, आमचा पाठिंबा त्यांना आहे अशी प्रत-, अ, प्रतिक्रिया त्यांनी दिली अ, प्रेसच्या माध्यमातून. आणि dhananjay munde हा व्यक्ती खंडणी घेणारा माणूस नाही असंही त्यांनी म्हटलं. त्यामुळे आता Anjali Damania असेल किंवा आता विरोधक असेल, नक्की काय प्रतिक्रिया देतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे आणि याच्यानंतर कशा प्रकारे घडामोडी घडणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हरीसह सीमा आढे, zee चोवीस तास, mumbai.